आज अर्ज दाखल करताय आता अचानक काय शहराच्या विकासासाठी प्रवेश केला पुढचं व्हिजन काय असणार आहे पाच वर्षाने वय होते त्यानंतर कशा म्हणजे आता भाजप पक्षासोबत शेका पक्ष राहणार का राहणार का काय पण ठरलंय का तसं ऐकून का नगरपालिकेप्रत ठरलं नगरपालिका ठरलं पण आबा आएक। आएक। तुम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या बैठकीत ज्यावेळेला तुमच्या उमेदवारीची घोषणा केली त्यावेळेस तुम्ही नको होता घरच्यांचा विचार करून सांगतो होता बरोबर याचा अर्थ असा आहे की तुमचा भाजप प्रवेश निश्चित झाला होता म्हणून तुम्ही तिकडून नको म्हणला होता असं काही नाही आणि ऐकून घ्या त्यांनी हे गोष्टी तयार झाल्यानंतर शेतकरी कामगार पक्ष ह्याच्यात तयार झाले ठीक आहे ठीक आहे आता हे दीपक आम्हाला तुम्ही आणि शेतकरी कामगार पक्ष तुमची आघाडीची घोषणा केली का आघाडीची घोषणा झाली का होईल ना होईल संघटना होईल आज मारती तुमच्या पक्षामध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे तर कशा पद्धतीनं आता व्यू राहणार पुढील नगरपालिका नगरपालिका निवडणुकीसाठी भारतीय मंत्र्यांनी शेतकरी कामगार पक्षातून भाजपमध्ये प्रवेश केला तर भारतीय जनता पार्टी शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबा अशी मिळून आघाडी करून आम्ही निवडणूक करतो आणि भारतीय जनता पार्टी शेतकरी कामगार पक्ष दीपक आबा आणि आता नेमकी परिस्थिती काय ते आज अर्ध भरणे भरून सगळे संध्याकाळपर्यंत सगळे आकडेवारी कळेल तदनंतर अजून विड्रॉवल जे एकवीस तारखेपर्यंतचे वेळ आहे त्यानंतर कसंही स्थानिक नगरपालिकेच्या विकासासाठी जे आदरणीय मारते भारतीय जनता पार्टीवरती आमचे नेते देवेंद्रजींवरती असतो पालकमंत्री जयाभाऊ गोरेसाहेबांवरती असतो विश्वास ठेवून त्यांनी पक्षात प्रवेश केलेला आहे की स्थानिक विकासासाठी प्रवेश केलेला आहे तो विकासाचा दृष्टिकोन ठेवून नेमकं निवडणुकीचं चित्र एकवीस तारखेला स्पष्ट होईल नगराध्यक्ष नगराध्यक्ष कांबळावरचा नगराध्यक्षपदा साठी आम्ही दोन तीन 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 एक अर्ज भरतोय अजूनही अर्ज भरतोय पूरक त्यामध्ये त्यातून एकच नाव हो नगराध्यक्ष ना असेल सांगोला तालुक्यात भाजपचं विजन एकच आहे सांगोला तालुक्याचा विकास जे की आत्तापर्यंत तुम्ही पाहताय तुम्हाला मंडळी ना मग आमच्यापेक्षाही जास्त माहीत असतं म्हणजे दोन हजार चौदापासून जे जे आज सांगोला तालुक्याचे जे पाण्याचे प्रश्न मार्गी लागायला लागले ते किंवा भारतीय जनता पार्टीचं ता केंद्रात आणि राज्यात सरकार आल्यानंतरच मार्गी लागायला आलेले आहेत तेव्हा असे अनेक पद्धतीचे जे काय शहराचे असो ग्रामीण भागाचे असो विकास हाच आमचा विचार